नमस्कार, aashadi ekadashi निमित्त आज मी तुमच्यासोबत एक उपवासाची खास रेसिपी शेअर करणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत उपवासाचे nugets किंवा यालाच तुम्ही snacks असं सुद्धा म्हणू शकता. तर हे snacks इतके क्रिस्पी आणि इतके चविष्ट होतात की तुम्ही परत परत हे नक्कीच बनवून खाल आणि हे बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत. कसे बनवायचे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर आपल्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा कप कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक होणार नाही, पण जितका होईल तितका तुम्ही बारीक करू शकता. साबुदाणा भाजून घ्यायचा किंवा भिजवून घ्यायची अजिबातही गरज नाही. डायरेक्ट तुम्ही हा साबुदाणा अशा पद्धतीने वाटून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इतकाच तो बारीक झालेला आहे. तर आपण जे बटाटे घेतले होते त्याचे मी साल काढून घेतलेले आहेत, ते आपल्याला किसणीवरती अशा पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. सगळं मिश्रण एकजीव होण्यासाठी बटाटे आपल्याला किसणीनेच किसून घ्यायचे आहेत. आता बटाटे सगळे किसून झाल्यानंतर यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ करून घेतलं होतं ते घालून घेऊया. दोन चमचे मी मिरचीचा ठेचा घ्या करून घेतलेला आहे तो घालून घेऊया. नुसत्या मिरच्या मिक्सरमधून वाटून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा जिरे घातलेला आहे, जिरे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. चवीनुसार सेंधा मीठ घालायचं आहे आणि अर्धा वाटी आपल्याला शेंगदाण्याचं पीठ घालायचं आहे. पाव चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट यासाठी की त्यामुळे आपल्या नगेट्सला छान असा रंग येतो. शेंगदाण्याचं पीठ मी शेंगदाणे भाजून ते मिक्सरला वाटून घेतले होते आणि ते यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रणाचा आपल्याला एक गोळा करून घ्यायचा आहे. हा गोळा बनवत असताना आपल्याला अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही, तो या बटाट्यामध्येच तो सगळा मळून होतो. आणि हे आता आपल्याला दहा मिनिट भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण यासोबत लागणारी चटणी बनवूया. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून सोलून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक हिरवी मिरची घालते. यामध्ये दोन चमचे आपल्याला दही घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. आणि ह्या नगेटसोबत लागणारी चटणी आपली बनवून तयार आहे. उपवासाच्या कोणत्याही रेसिपीसोबत अशा पद्धतीची चटणी तुम्ही नक्की बनवून खा, खूप चविष्ट लागते. आता आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे, याचा मी एक गोळा काढून घेते आणि इथे मी व्हिडिओ दाखवत आहे त्याचप्रमाणे आपल्याला याचे लाट्या बनवून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही छोटे छोटे याचे बाउल्स बनवून नंतर याचे nugets बनवले तरीसुद्धा चालतील. जर हे पीठ तुमच्या हाताला चिटकत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावू शकता, त्यामुळे हे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही.
आणि पीठ आपलं भिजल्यामुळे यातला साबुदाणा पण छान असा भिजला जातो आणि तळल्यानंतर यामध्ये अजिबातही तेल राहत नाही आणि छान असा तेलामध्ये शिजला जातो. तर अशाच पद्धतीने सगळे मी nugets बनवून घेते. लहान मुलांना ही रेसिपी खाण्यासाठी खूप जास्त आवडेल आणि ती खूप आवडीने सुद्धा खातील. पावसाळ्यामध्ये बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही अशाच पद्धतीने घरी त्यांना काही snacks मध्ये बनवून दिलं तर ते खूप आवडीनं खातील. तर अशा पद्धतीने मी सगळे nugets बनवून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये मी तळण्यासाठी तेल घातलेलं आहे. तेल खूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही, थोडं मीडियम तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आपले nugets घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला या हे खूप जास्त हलवू नका, त्यावरती चमच्याने तेल सोडत राहा, त्यामुळे आपले nugets तुटणार नाहीत. तर हे स्नॅक तळायला पण खूप जास्त वेळ लागत नाही. नंतर थोडीशी गॅसची फ्लेम हाय करा आणि nugets छान गोल्डन ब्राऊन रंगावरती छान असे तळून घ्या. मस्त असे क्रिस्पी होतात आणि चवीला अगदी उत्तम होतात. तर अशाच पद्धतीने मी सगळे nugets तळून तयार करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता याचा रंग किती सुरेख आलेला आहे आणि याचा सुवाससुद्धा खूप छान येतोय. तर याला अजिबातही तेल राहत नाही, त्यासाठी एक टीप नेहमी पाळा, यामध्ये शेंगदाण्याचा पिठाचा वापर कमी करा. तर हे सगळे nugets माझे बनवून तयार आहेत. सोबत आपण मस्त अशी चटणीसुद्धा बनवलेली आहे. सोबत मी हिरव्या मिरच्या थोड्याशा तळून घेतलेल्या आहेत, त्यावरशी थोडंसं मीठ घाला आणि हे nugets मस्त असे सर्व करा. जे खातील ते तुमची स्तुती केल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्हालाही स्वतःला हे nugets इतके जास्त आवडतील की तुम्ही परत परत नक्कीच बनवून खाल. तर अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Good Life with Seema या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच खास उपवासाच्या रेसिपी घेऊन येणार आहे, त्यासाठी आपलं चॅनल नक्की पाहत राहा. चला तर नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.